नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत वक्री शनी आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. आणि आजच्या भागामध्ये आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींसाठी वक्री शनी कोणता प्रभाव पडणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती. जेव्हा एखादा ग्रह वक्री होतो तेव्हा तो अधिक प्रभावी बनत असतो आणि शनी ग्रह जेव्हा वक्री होतो त्यावेळेस तो आपल्या आयुष्यात पूर्वीची अपूर्ण राहिलेली कामे आणि पूर्वीचे नातेसंबंध यावर प्रखरपणे प्रकाश टाकत असतो आणि म्हणूनच शनीचा वक्रकाल हाही अत्यंत महत्त्वाचा असतो. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित असणार आहे. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शनी महाराज मीन राशीमध्येच वक्री होणार आहेत आणि त्यांचा हा कालखंड तब्बल एकशे अडतीस दिवसांचा असणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शनी महाराज मीन राशीतच वक्री होणार आहेत आणि हा वक्र कालखंड आज सर्वप्रथम सिंह राशीसाठी कसा असणार आहे याची ज्योतिषीय माहिती आपण पाहणार आहोत. सिंह या राशीसाठी शनीचे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. हा भाव गुप्ततेचा भाव आहे, त्याचबरोबर गुप्त साधनांचा सुद्धा हा भाव आहे आणि याची दृष्टी कुंडलीमध्ये तुमच्यासाठी दशम भाव, द्वितीय भाव आणि पंचम भावावर पडणार आहे. सिंह राशीसाठी हा कालखंड विशेष सावधानता बाळगण्याचा कालखंड आहे, कारण सिंह राशीला सध्या शनीची ढय्या देखील सुरू आहे. सिंह राशीसाठी कार्यक्षेत्रामध्ये नवीन बदल घडण्याची शक्यता हा शनी वर्तवत आहे. त्यात बाधा सुद्धा निर्माण होण्याची शक्यता ही दिसत आहे. या कालखंडात तुमचे विरोधक सुद्धा बळावताना दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही अत्यंत सावधानतेने वर्तन करणे हे गरजेचे असणार आहे. कोणतेही मोठे निर्णय या कालखंडात शक्यतो घेऊ नये आणि जर घे घेणारच असाल तर अत्यंत विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. व्यापाराचा विचार करता व्यापारात सध्या कोणत्याही प्रकारची मोठी गुंतवणूक करणे हे तुमच्यासाठी श्रेयस्कर ठरताना दिसत नाही आणि कोणतीही गुंतवणूक करण्यापूर्वी सावधानता ही तुमच्यासाठी गरजेची असणार आहे. नोकरी आणि व्यवसाय दोघांनाही आपापल्या क्षेत्रामध्ये सावधानतेने वागण्याचे संकेत हा शनी घेऊन येत आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ही स्थिती स्पर्धात्मक अशी असणार आहे. समोरून नव्या समस्यांना तुम्हाला तोंड द्यावे लागणार आहे. त्यासाठी अभ्यासात मन सुद्धा लागणे हे गरजेचे आहे, पण या कालखंडात तुमचे मन अभ्यासात लागताना दिसत नाही आणि त्यासाठी तुम्ही मन एकाग्र करणे ही तुमच्यासमोर आव्हान असणार आहे. स्पर्धा परीक्षांची जे तयारी करत आहेत त्यांना सुद्धा या कालखंडात अतिरिक्त मेहनत घेण्याची गरज ही पडणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या अभ्यासामध्ये नियमितता आणणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांसाठी तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. जुनाट दुखणी ही या कालखंडात डोके वर काढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर ज्यांना पचनाच्या समस्या आहेत त्यांनी स्वतःच्या काळजी का स्वतःच्या स्वास्थ्याची विशेष काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपला आहार देखील संतुलित ठेवावा आणि त्याचबरोबर मानसिक ताणतणावापासून दूर राहण्यासाठी योग्य ती खबरदारीसुद्धा तुम्ही घे घेतलेली ही तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. या कालखंडात तुम्हाला झोपेच्या तक्रारी म्हणजे अनिद्रासुद्धा सतावताना दिसत आहे आणि त्यासाठी तुम्ही मेडिटेशन, ध्यानधारणा यांचा आधार घेतल्यास तुम्हाला त्यातून थोडीफार मुक्तता मिळण्यास मदत मिळणार आहे. दाम्पत्य जीवनात सुद्धा सावधानतेने वागणे हे गरजेचे असणार आहे. प्रेमी जीवनात सुद्धा सतर्क राहणे हे गरजेचे असणार आहे. अहंकाराला दूर ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे आणि संततीची सुद्धा काहीशी चिंता या कालखंडात तुम्हाला करावी लागणार आहे. आणि सिंह राशीच्या जातकांना शनीचे हे वक्र कालखंड अनुकूल होण्यासाठी त्यांनी मारुतीची उपासना नित्य करणे आणि शनिवारी पिंपळ वृक्षाची सेवा करणे या गोष्टी जर केल्या तर त्यांना शनीचा हा वक्रकाल सुखदरित्या व्यतीत करण्यास मदत मिळणार आहे. आणि कन्या राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचरीचे भ्रमण सप्तम भावातून होत आहे. हा भाव दाम्पत्याचा भाव आहे, विवाहाचा भाव आहे. त्याचबरोबर आपली उपजीविका आणि व्यापार यांचा देखील विचार हा याच भावावरून येतो. आणि सप्तम भावात गोचर करत असलेल्या या शनीची दृष्टी नवम भावावर, प्रथम भावावर आणि चतुर्थ भावावर पडणार आहे. नोकरीचा विचार करता नोकरी करणाऱ्यांनी सुद्धा या कालखंडात सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. सर्वांशी मिळून मिसळून वागल्यानेच तुमचा फायदा होणार आहे. या कालखंडात शक्यतो नवीन प्रोजेक्ट हे न स्वीकारलेलेच बरे आणि कोणताही निर्णय हा घाईगडबडीत घेऊ नये. व्यावसायिकांनी सुद्धा आपल्या व्यवसायात सावधानता बाळगणे हे गरजेचे असणार आहे आणि कोणत्याही प्रकारच्या विवादापासून तुम्ही स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. परिवारात सुद्धा ताणतणावाची स्थिती ही निर्माण होऊ शकते. छोट्या छोट्या गोष्टीत वाद होण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि म्हणून यासाठी तुम्ही योग्य ती खबरदारी घेणे सुद्धा गरजेचे असणार आहे आणि त्यासाठी परिवारात सामंजस्य ठेवणे हे गरजेचे आहे. शनीची सप्तम दृष्टी ही तुमच्या व्यक्तिमत्वाच्या भावावर पडणार आहे, त्यामुळे प्रत्येक कामात दिरंगाई, त्याचबरोबर आळस येणे अशासारख्या समस्या या तुम्हाला भेडसावू शकतात. आणि कन्या राशीच्या विद्यार्थ्यांसाठी एकाग्रतेने काम करणे हा त्यांच्यासाठीचा मूलमंत्र असणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे, परंतु तुम्ही तुमच्या मेहनतीचे हे योग्य तऱ्हेने नियोजन करा. नियोजनपूर्वक केलेले काम तुम्हाला यशाकडे घेऊन जाणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्याची सुद्धा थोडीफार चिंता ही तुम्हाला करायला लागणार आहे. त्यासाठी तुम्ही तुमच्या आहारावर नियंत्रण ठेवणे हे गरजेचे असणार आहे. मसालेदार पदार्थांपासून स्वतःला दूर ठेवणे हे गरजेचे असणार आहे. आणि कन्या राशीसाठी कामाच्या अतिरिक्त तणावामुळे मानसिक त्रास होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. त्यासाठी तुम्ही तुमच्या कामाचे नियोजन करणे आणि योग्य झोप घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि आर्थिकदृष्ट्या विचार करता कन्या राशीसाठी हा कालखंड चांगला असणार आहे. भाग्याची जोड ही तुम्हाला मिळताना दिसत आहे, परंतु तुमची कामे ही काहीशा विलंबानेच पूर्ण होणार आहेत आणि खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. अचानक खर्चाची शक्यता या कालखंडात तुमच्यासाठी उद्भवू शकते आणि कोणत्याही प्रकारच्या नवीन गुंतवणुकी गुंतवणुकीपासून स्वतःला दूर ठेवणे या कालखंडात हितावह असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पैसे हे कोणालाही शक्यतो उधार देऊ नये. दाम्पत्य जीवनाचा विचार करता दाम्पत्य जीवनात जोडीदाराचा आदर करणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा तुम्ही तुमच्या नात्यामध्ये सामंजस्य ठेवणे आणि एकमेकांचा आदर करणे हे गरजेचे असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रामाणिकपणा हा त्यामध्ये असला पाहिजे. आणि शनीचे हा वक्रकाल तुमच्यासाठी सुद्धा सुखकररित्या व्यतीत होण्यासाठी तुम्ही मारुतीची नित्य उपासना आणि त्याचबरोबर गुरुवारी जर दत्ताची आराधना केली तर तुम्हाला शनीचा हा वक्रकाल सुखदरित्या व्यतीत होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि आता तूळ राशीची चर्चा पाहूयात. तूळ राशीसाठी शनी हा तुमच्यासाठी षष्ठ भावातून गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव रोग, रिपू आणि ऋण यांचा भाव आहे आणि अशा शनीची दृष्टी तुमच्यासाठी अष्टम भाव, द्वादश भाव आणि तृतीय भावावर पडणार आहे. करिअरच्या दृष्टीने हा कालखंड चांगला आहे. तुम्ही तुमच्या विरोधकांवर मात करू शकणार आहात. तुमच्या मेहनतीचे सुद्धा चीज होताना दिसत आहे. नोकरीत सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला असणार आहे, परंतु अतिरिक्त मेहनत ही या कालखंडात तुम्हाला घ्यावी लागणार आहे. त्याचबरोबर वरिष्ठांशी सुद्धा सुद्धा तुमचे नातेसंबंध हे चांगले ठेवणे हे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. व्यावसायिकांना नवीन गुंतवणूक करण्यास हा कालखंड अनुकूल आहे. जुन्या कर्जातून मुक्ती मिळण्याचे संकेत हा शनी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तेव्हा जर जुने काही कर्ज असेल तर या कालखंडात तुम्ही फेडण्याचा विचार हा नक्की करा. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमच्या खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये सफलता ही निश्चित मिळणार आहे, परंतु नियोजन करून त्यांनी अभ्यास मात्र केला पाहिजे. आणि स्वास्थ्याचा विचार करता काही जुनाट दुखणी ज्यांना आहेत या काळामध्ये त्यांची ही दुखणी आपले डोके वर काढू शकतात आणि त्यासाठी तुम्ही योग्य ती खबरदारी घेणे हे महत्त्वाचे असणार आहे. परिवारात सुद्धा सामंजस्याने वागणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. विवाह, दाम्पत्य यासाठी हा कालखंड चांगला आहे आणि प्रेमीजनांसाठी सुद्धा फारसा प्रतिकूल कालखंड हा दिसत नाही, परंतु अनावश्यक विवादापासून मात्र दाम्पत्य जीवनात तुम्ही दूर राहिलेलेच बरे. आणि तूळ राशीच्या जातकांनी सुद्धा शनीचा वक्रकाल तुमच्यासाठी सुसह्य होण्यासाठी मारुतीची नित्य आराधना करणे तुमच्यासाठी फायद्याचे असणार आहे.
तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे आणि त्याची दृष्टी सप्तम भाव, एकादश भाव आणि द्वितीय भावावर पडणार आहे. पंचम भाव हा विद्येचा, संततीचा, भावनांचा भाव आहे. त्याचबरोबर प्रेमाचा विचार सुद्धा कुंडलीत याच भावावरून केला जातो. करिअरच्या दृष्टीने अचानक बदल तुमच्या आयुष्यात घडण्यासाठी हा शनी तुम्हाला भाग पाडणार आहे. त्यामध्ये थोडे त्रास सुद्धा होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही आणि त्यासाठी तुम्ही धैर्याने वागणे हे अत्यंत गरजेचे असणार आहे. व्यापारात सुद्धा संघर्षाला सामोरे जाण्याची वेळ ही तुमच्यावर येणार आहे आणि नवीन गुंतवणूक ही शक्यतो या कालखंडात न केलेलीच बरी. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये उच्चाधिकाऱ्यांशी तुम्ही जर हितसंबंध ठेवले तर ते तुम्हाला पोषकच असणार आहे आणि विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थ्यांना सुद्धा हा कालखंड काहीसा बाधक असा दिसून येत आहे आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांसाठी अतिरिक्त मेहनतीचे संकेत हा शनी घेऊन येत आहे. या कालखंडात तुम्ही तुमची वाणी ही मधुर ठेवणे हे गरजेचे आहे. तुमच्या बोलण्याने दुसरे आहत होणार नाहीत याची खबरदारी या काळात विशेषत्वाने तुम्हाला घ्यायची आहे आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. मानसिक त्रास, त्यामुळे कामाचा ताण हा देखील वाढताना दिसत आहे. कामाच्या ताणामुळे थकवा आणि थकव्यामुळे कामाचा ताण अशी काहीशी स्थिती ही तुम्हाला अनुभवास येणार आहे. आणि वृश्चिक राशीच्या जातकांनी सर्वात महत्त्वाचे म्हणजे व्यसनांपासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे आणि त्यासाठी तुमची दिनचर्या ही संतुलित ठेवणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. या कालखंडात नवीन गुंतवणूक ही शक्यतो या परिस्थितीत टाळलेलीच बरी बरी. आर्थिक स्थितीसुद्धा सोसो असलेली दिसून येत आहे. व्यर्थ खर्चांपासून स्वतःचा बचाव करणे तुमच्यासाठी हितावह असणार आहे. परिवारात सुद्धा ग्रहकलहाची स्थिती हा शनी तुमच्यासाठी घेऊन येत आहे आणि संततीविषयक चिंता ही सुद्धा तुमच्यासाठी हा शनी घेऊन येत आहे. त्यासाठी कुटुंबामध्ये सामंजस्य ठेवणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. प्रेमीजनांनी सुद्धा आपले नातेसंबंध हे सुदृढ राहील याविषयी जागरूक असले पाहिजे आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारच्या गैरसमजाला या कालखंडात थारा देऊ नये. दाम्पत्य जीवनात सुद्धा तुम्ही तुमच्या जोडीदाराचा सन्मान करणे हे तुमच्याकडून अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर जीवनसाथीचे स्वास्थ्य जपणे हे सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे.
या कालखंडात वृश्चिक राशीच्या जातकांनी सुद्धा मारुतीची उपासना आणि पिंपळ वृक्षाची सेवा ही अवश्य करावी. त्यायोगे वृश्चिक राशीच्या जातकांना शनीचा हा वक्रकाल सुसह्य होण्यास ही मदत मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे धैर्याने वागणे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. अशा रीतीने आज आपण सिंह, कन्या, तूळ आणि वृश्चिक या राशींवर वक्र शनीचा कोणता प्रभाव पडणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि खा धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या भागामध्ये आपण राहिलेल्या चार राशींची चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.